मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. आज बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी बैठक आहे ती पार पडलेली आहे. नेमकं या बैठकीत काय ठरलं, त्याचबरोबर कोणकोणते मुद्दे घेऊन ही बैठक पार पडली आपण जाणून घेणार आहोत. पक्षाचे जिल्हाध्यक्ष rajeshwar आबा चव्हाण आहेत. आबा, नेमकं बैठक झाली, बैठकीतून काय ठरवण्यात आलेलं, काय मुद्दे होते?
काय पक्षाची मासिक रेग्युलर बैठक होती. आता निवडणुका आलेल्या आहेत, प्रत्येक कार्यकर्ता बैठकीला येण्यासाठी उत्सुक असतो. पण आता निवडणूक लागल्यामुळं आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, खासदार तटकरे साहेबांनी सांगितले की बैठका घ्या, प्रत्येक नव नगरपालिका क्षेत्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि सगळ्यांनी मिळून कामाला लागा, याच्यासाठी चाचपणी करण्यासाठी बैठक होती.
बरं, एकीकडे आता निवडणुका तोंडावर, नेमकी पक्षाची कशी भूमिका आहे आणि काय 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 या ठिकाणी नेमकं बैठकीत त्या सांगण्यात आलेलं आपल्या कार्यकर्त्यांना?
पक्षाची भूमिका एवढीच आहे की आपला नगराध्यक्ष आणि सगळ्यात जास्त शंभर टक्के नगरपालिका राष्ट्रवादीची घड्याळाच्या चिन्हावर कशी येईल ही बघण्यासाठी प्रत्येकजण कार्यकर्ता उत्सुक असतो, नेतृ नेतृत्व उत्सुक असतं, त्याच्यासाठी कसरत चालू आहे. एक्झरसाईज म्हणायचं याला, पॉलिटिकल एक्झरसाईज चालू आहे बस.
इकडे भाजपाची ज्यावेळेस बैठक होती त्या ठिकाणी देखील सांगतो, ह्या वर्षी जो नगर अध्यक्ष आहे तो भारतीय जनता पार्टीचा होऊन असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे.
आता प्रत्येक बारीक बारीक ज्याचा राष्ट्रीय अध्यक्ष त्याच गल्लीत असते, राज्याचा अध्यक्ष त्याच गल्लीत असते, ती सुद्धा म्हणते महाराष्ट्रात मी मुख्यमंत्री होणार. हे अश्वशक्तीचं प्रतीक आहे. प्रत्येकाला वाटतं की बाबा मी काहीतरी व्हावं. तसं त्यांचा आमच्या युतीतलाच तो एक मोठा घटक आहे भारतीय जनता पक्ष, त्यांनाही वाटणं साहजिकच आहे. पण आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे. आमचा कार्यकर्ता हा तुम्हाला कोळ्याचं जाळं स्पायडर्स वेब, तसं आमचा कार्यकर्ता हा को म्हणजे कोळ्याच्या जाळ्यासारखं आमचं विणलेलं कार्यकर्त्याचं जाळं आहे. त्या कार्यकर्त्याच्या जीवावर कुठलाही नेता असेल, पदाधिकारी असेल, बोलतो की उद्याची निवडणूक ही आमची आहे, माझ्या पक्षाची आहे, माझी नाही माझ्या पक्षाची आहे. म्हणजे आम्ही सामूहिक नेतृत्वामुळं असं बोलू शकतो. आणि आमचं घड्याळाचाच नगराध्यक्ष होईल, घड्याळाचाच सगळा विजय जिल्ह्यामध्ये होईल असं आम्हाला वाटतं.
बीडमधील कोणकोणते लोकप्रतिनिधी यासाठी उपस्थित होते बैठकीसाठी आपले?
कोण नाही, आमच्या शहराध्यक्षांनी आव्हान केलं. आमचे विभाग आपले अध्यक्ष अशोकराव आहेत, ओबीसीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, सगळेच पदाधिकारी उपाध्यक्ष आहेत, नाईकवाडे आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, ते पाटोद्याहून इथं राहतात म्हणून ते तालुका अध्यक्ष आले. असे विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष आहे आमचा, राष्ट्रवादीचा, सगळ्या विंगचे अध्यक्ष होते ना.
शेवटचा प्रश्न आबा, जे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांना एक आव्हान काय असणार आहे आपल्या निवडणूक?
आव्हान काय, एक दिलानं लढायचे आपल्याला, कुणीही मनभेद करायचे नाहीत. मतभेद तर चौकडच असतात, मतभेद असल्याशिवाय लोकशाही नाही. प्रत्येकानं कोणाला काही वाटलं तर एकमेकाशी यावं, चर्चा करावी आणि आपला मित्र उभा राहणार आहे, उभारला आहे आणि त्याला निवडून आणायचे, ह्याच्यासाठी आम्ही सगळे कामाला लागणार. तुम्हाला उत्साह दिसेना का? फटाके फोडून लोक आमच्या आज बैठकीला आले आणि ज्यावेळेस असा जल्लोष होऊन लोक येत असतात त्यावेळेस यश निश्चितच असते.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांचे संवाद साधला ते जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण होते. या ठिकाणी बैठक कशामुळे झाली, त्याचबरोबर येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्याच बाबतीत इतरही प्रश्न घेऊन आपण त्यांच्याशी बातचीत केली आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.